आता हे दुसऱ्या ऑक्टोबर सारखं झालं, आपले महासभा झाली तसं. कोण लोक म्हणतात मराठी एक येत नाहीत, बघ म्हणा तो कोण कोण पाणी निघायला लागला आता. केंद्रीय कसली उठवले यांनी मराठाला नाही रोखू शकत कोणी बाबा, रोखायचं एवढं सोपं नाही. मराठे बघा ना आपल्यावर किती अन्याय आहे. आपला रस्ता बंद केलाय आणि त्या जाग्यावर जर आपण केला असता तर म्हणले असते मराठे जातीवादी आहेत, वाईट टाकलं म्हणले असते. हे लोक हे जर आपण केलं असतं ना, रस्ता बंद केला यांनी, त्या छगन भुजबळचं ऐकून त्या डंगार जर जर ह्योच रस्ता जर आपल्या लोकांनी बंद केला असता ना तर म्हणले असते मराठी जातीवादी येतं, यांनी वाळीत टाकला आम्हाला, आमचा रस्ता बंद केला, आमचे पोरं शाळातून जाणार कसे. आता त्यांनी तो रस्ता बंद केल्यापासून तो राज्य महामार्ग आहे, तो काय कोणाच्या बापाची जागिरी नाहीये. आता तिथून पंधरा सोळा गावचे लोक जाते, कसं जायचं त्याने आता? जातीवादी कोण जातीवादी? अरे मी तर आदेश देत नाही रे तुम्हाला, आणि देणारे बी त्याने दोन तीन पोराला काल हाणलंय. नुसतं पोराला मोकळं सोड असतं ना, चटणीसारखे खाल्ले असते मराठ्याच्या पोरांच्या. पण त्यांना दंगल घालायची आणि त्या हे सगळे फडणवीसची शाळा आहे, म्हणून आपल्याला काहीच होऊन देत नाही. तुम्ही शांत राहा मी म्हणतो म्हणून. सुरुवात कोणी केली? केली नाही. आपण वाट आपण कोणाला धक्का लावला का? शेवट करणार मराठीच. किती माजन मस्ती आहे ना. तुम्ही फक्त मराठ्याच्या पोराला खेटून बघा, थोडं थांबा म्हणा बघा. मी म्हणत नाही तर शांत राहायचं, कारण एकदा आंदोलन होऊ द्या, त्यांना कुठं जायचं नाही आणि आपल्याला कुठं जायचं. शांत राहा, काही नाही. मराठी एवढे विचित्र आहेत बाबा हो, मी रातपासून बघितलं, यांचा रस्ता बंद केला ना, ये कोण कोणा बोळकांड्या पाड्यात पण रस्तेच तयार केले.
मराठे म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात लढलेले, त्यांना रस्ते करायची गरजच नाही. कोणी पाटा कोण सुरू झाले, आता चारही बाजूला मराठे घुसले. आता काय करतात त्यांचं वाकडे मराठ्याचं. यांनी अन्याय केला हे सोडू नका, यांनी रस्ता बंद केला आणि गोर गरिबाचा जाण्याचा दळणवळणाचा रस्ता, कोणाचा दुखायला लागलं तर न्यायचं कुठून, कोणाला शाळेत जायचं कुठून जायचं, कोणाचं म्हणजे यांनी आपण केलं असतं तर म्हणले असते मराठ्यांना आम्हाला वाईट टाकलं. आणि यांनी आता आपला रस्ता बंद करून आपल्याला वाईट टाकलंय. आपल्याला आता आयरन आयरन जावं लागतंय, कुठं शिवाच्या रस्त्याने, कुठं पांदीच्या रस्त्याने. किंवा अन्याय नाही का देवेंद्र फडणवीस? ए देवेंद्र फडणवीस, जेव्हा अन्याय नाही का मराठ्यावर? आता मराठ्याचा रस्ता बंद केला तो केला, आता ह्यो अन्याय नाही का मराठ्यावर? सोळा सतरा गावावर अन्याय नाही घेऊ, या लोकांनी कुठून जायचं? का गुन्हा दाखल झाला नाही त्यांच्यावर? गुन्हा कसा का दाखल होत नाही? इथला पी एस I B मला रात्रीपासून कळलं, आधी चार सहा महिने आम्ही त्याला काही त्रास दिला नाही, पण तेवढे जातीवाद करायला जणू महिलाला ढकलून दिलं जणू तिने या इथल्या पी एस आयने आरामखोर त्यो बेट्या. तुला मी तू जरी कोणत्या जातीचा आहे ना, तुला विचारले नाही मी जात आणखीन पाच सहा महिने झालं तो गोंदिले जॉईन होऊन तुला बोललो सुद्धा नाही आम्ही, पण तो काहीतरी खेळ केलाय. तुला सांगतो, मला फक्त ते खरं पटून दे, मग तुला दाखवतो कचका तुला आणि तुझी जात बी कसली असते. तू मराठ्यावर अन्याय करायसाठी गोंदीला जॉईन झाला काय? तुला सहा सात महिने नाही बोललो आम्ही काही, कारण आम्हाला आम्ही फालतू लोक नाही, कोणत्या जातीचा असो तेव्हा अधिकारी असं म्हणणारे लोक आहेत आम्ही. पण तू जातीवाद करायला लागला, मराठ्याच्या पोराला त्रास दे, मराठ्याच्या गावातल्या पोराला त्रास दे, महिलाला ढकलून दे, असे कारनामे केले जणू काल तो. हा तू जातीवाद करतो. तो ह्या लोकांनी तो अंगावर डिझेल टाकलं होतं, हा आम्ही तेव्हा काढला विषय, तर तो डिझेल टाकलं तर तो गुन्हे नाही केले त्यांच्यावर. आमच्या लोकांना त्रास द्यायला लागला जणू तू रात्रीपासून. तो जात जागी झाली का? तुम्ही किती का आम्हाला तेरा महिने शान दिल्यात, आम्ही काही बोललो नाही, आम्ही सहन केलं. आता कवर सहन करायचं आम्ही? मराठ्याच्या पोरांनाही सांगतो, अरे बाबा हो तुम्हाला शेवटी सांगतो मी आता, मग तोंड कोरडं पडलंय म्हणून शेवटी सांगतो, मला लय वेळ बोलता येत नाही, पण तुम्हाला ह्या बघा मी किती संयम धरलाय. या मंडपात येऊन सुद्धा शदिल्या बाबा, मंडपात येऊन तुम्हाला आज माहिती सांगतो आम्ही, तरी बी म्हणजे माग तेरा महिन्या कसलं उठायचं आणि इकडं मंडपाकडे यायचं शा द्यायचं, कुणी उठणार, कोणत्या गल्लीत जाणार शा देणार. बघा ह्या गावात झालं हे, मी आजपर्यंत बोललो नाही कारण पोटात ठेवलं, पण सुरुवात यांनी काल केली आपला रस्ता अडून. त्याच्यामुळं आता जर मंडपाकडे शा द्यायला कोणी आलं तर नरग्या फोडायचं, इतका नरग्या फोडायचा.
तो दादा आता त्याच्या घरी त्याच्या गल्लीत इथून पुढं सडेतोड उत्तर मिळणार आहे. आता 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 तुमच्या बापाचे पेड नाही. हो, बस झाला आता, आमचं संयम सुटला. आता मंडपात येऊन त्याने तीन तेरा महिने शा दिल्या, तेरा महिने. कुणी यायचं ह्या गल्लीतून यायचं, शा द्यायचं, जातीवादावर शा द्यायचं, कशावर शा द्यायचं, ओबीसीवर शेदी, कशावर शेदी, काही बी आमच्यातून उठव, आमची तर बसू नको. आता मंडपाकड येऊन कोणी शिदिले की त्याची नडकी फुटलीच म्हणून समजायचं आता. हा, मग ते कोणत्या जातीचा असं आता सुट्टी इथून पुढं नाही, जशाल तसं. आता आता यांनी रस्ता बंद केला. हा, त्यावेळेस ते बेंडकीने आवाजाचं ते मुंबईचं ते राज ठाकरे ते मग त्यावेळेस म्हणले होते, ते त्यावेळेस म्हणले होते ना की बारीक बारीक लेकरं सुद्धा असं त्या बेंडकीने आवाज ते आणि म्हणलं लेकरं सुद्धा म्हणते जातीवाद झाला. आता वाले पोक आलता. आता तिथं क्लिप बनवली होती बळच मुलीला सांगून जातीवाद आहे म्हणा, काय जातीवाद आहे रे लेकरात, जातीवाद नाही काही नाही, बनविली एका चॅनलवाल्याने ती बनवली बी बनायला लावली आणि त्याला दिली. देणारा कार्यकर्ता त्याचाच आहे, त्याला दिली. आणि मग तो तिकडून दुसऱ्या दिवशी सकाळी जागा झाला, पाठोपाठच उठला आणि म्हणला लेकरात सुद्धा जातीवाद गेला बाबा, शाळा काय महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवलाय असं म्हणताय ते. आणि कालपासून सोळा सतरा गावचा रस्ता बंद केला. आ? आता कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र बेंडकीने आवाजाचे आहे. आता कस काय बोलत नाही तू, आता कस काय बोलत नाही? हा, जशा तसं बोललं पाहिजे ना, जसं त्यावेळेस कळकळ वाटली. आज इथं लोकांना पाणी आणायचंय, न्यायचंय, दवाखान्यात जायचंय, यायचंय, जायचंय, शाळेत जायचंय, यांनी रस्ता बंद केला. आणि तेव्हा आम्ही केला असता तर ह्योच हे मुंबईवाले बेंडकीवाले आवाजाचं म्हणलं असतं, बघा जातीवाद करतात मराठी. ह्योच देवेंद्र फडणवीस म्हणला असता जातीवाद करतात मराठी, लय ओबीसीला त्रास देते, यांनी वाळीत टाकलं, गावचा रस्ता बंद केला. तो गावचा रस्ता आहे.